तर चला ताईंनो, आज 4 वाजल्यापासून कामाला सुरुवात झालेली. तर का बरं? सकाळी उठलं की स्वयंपाक करा आणि पारायणाला जा. दुपारी पारायणाहून आलं की शेतात जा आणि शेतातून आलं की संध्याकाळचा आवरा. असं करता करता ज्या काही आपण डेकोरेशनसाठी छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या असतात, खूप धावपळ होती ह्या 8 दिवसात. महाराजांनी खूप परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये पास पण केलं. मला असं म्हणायचं आहे की परीक्षा घ्या, पण पास नाही केल्यावर खूप टेन्शन येतं आणि महाराजांनी मला त्या परीक्षा घेऊन पास केलं. तर परीक्षा कशी, ज्या दिवशी मला पारायणाला बसायचं त्या दिवशीपासनं ऊसाची लागवड चालू झाली. खूप आधीपासून प्लॅन केला होता की ऊसाची लागवड आधी व्हावी आणि माझे जे काही थोडेफार याग आहेत, दुपारून जी काही सेवा असते केंद्रामध्ये ती सेवा व्हावी अशी खूप इच्छा होती. पण महाराज म्हणले असतील, तुझी ऊसाची लागवड आणि पारायणाची एकच वेळ येणार, कारण तू तिथं पास होती का नापास होती, तू तुझा संसार पाहतीस का माझी सेवा पाहतीस. त्यामुळं मी काय केलं ताईंनो, माझी खरं सांगते मनातून इच्छा अशी झाली की फक्त ऊस लावायला जावं, पारायणाला बसू नये. पण कसं आहे ना, महाराजांची इच्छा असेल तर आपण सेवा करू शकतो. नंतर हे मला म्हणाले, अगं म्हणजे पारायणाला बस, ऊसाचं काही नाही, तुला जसं होईल तसं तू ये, मागून काही येईना. आणि मग तिथं मी खरंच महाराजांचा माझा जो काही विश्वास आहे महाराजावरती, तो विश्वास आज माझ्यासाठी खूप म्हणजे मोठा ठरला. आणि महाराजांनी माझ्याकडून 7 दिवसाचं जे काही पारायण आहे ते आज 6 दिवसात खूप सुखरूप पार पडलं आणि श्रद्धेने पार पडलं. आणि जे कोणी पारायणाला बसतं ना ताईंनो, त्यांना विचारा पारायणाला बसल्यावर किती एनर्जी येते. आणि ही एनर्जी म्हणजे माझी काय, तर सकाळी 4ला उठणे, सकाळचा स्वयंपाक आवरून घेणे, परत 8 8:30 वाजता पारायणाला जाणे, त्यानंतर पारायण झाल्याच्या नंतर परत शेतात जाणे, ही माझी गुरुचरित्र पारायणाची एनर्जी होती. आणि ह्या एनर्जीमुळंच मी आजपर्यंत 6 दिवस पूर्ण निर्विघ्न पार पडलं माझं पारायण. राहिला आता एकच दिवस 7, आणि 7व्या दिवसाचं पारायण खूप सुखरूप होईन असं सुद्धा मला वाटतं. आणि स्वामींची जी काही इच्छा असते ना, त्या इच्छेपुढं कधीच कोणी म्हणजे झुकू शकत नाही. महाराजांची जी इच्छा आहे त्याच इच्छेने सगळे कामं होतात. तर ताईंनो चला, आज माझा चंडीयाग आहे आणि पहा माझं सगळं ऊस लावून झालं आहे. आणि चंडीयागची खूप इच्छा होती की मी चंडीयागला बसावं, कारण माझं जे कुलदैवत आहे ती तुळजाभवानी माता. आणि आपण चंडीयाग दिवशी काय करतो, तर आपण आपल्या कुलदैवताला जेवू घालत असतो. स्वाहाकार करणं म्हणजे जेवू घालणं. तर ही माझी खूप इच्छा होती आणि त्या दिवशी माझं पूर्ण ऊसाची लागवड झालेली होती आणि मग त्या दिवशी मी घरीच होते. म्हणजे 6, 7, 8 हे 3 दिवस माझ्यासाठी एकदम फ्री होते केंद्रासाठी. तर चला, तुम्हाला 6व्या दिवसाचा सुद्धा, 7व्या दिवसाचा, 6व्या दिवसाचा नक्की व्हिडिओ येईल. तर 5व्या दिवसात चंडीयाग होता. तर चंडीयाग करून जे काही थोडंफार घरातली सकाळची साफसफाई करून घेतली. चंडी यागला आलो तर दिदीलासुद्धा चंडी यागला बसवलं होतं मी. ह्या तिच्या फ्रेंड आहेत, त्यातली एक जण पारायणाला बसलेले आहे. तर इथं स्वाकार करण्यासाठी जे काही दिलेलं आहे आम्हाला ते धान्य. तर इथं पहा, सगळ्यात आवडतं माझं जे काही आहे तर मला हे कुंकू लावलेलं खूप आवडतं चंडी यागला. तर इथं पहा, त्यांनी मला कुंकू लावलं ताईंनी आणि मी त्यांना नमस्कार केला, कारण त्यांचे धन्यवाद कसे मानावे हे कळायना नाही. तर तुम्हाला इथं हे जे काही आहे कंकण, हे कशासाठी, तर हे गुरुचरित्र पारायण केल्याच्या नंतर बांधतात आणि आपलं वर्षभर महाराज म्हणजे संरक्षण करतात. तर माझं गेल्या वर्षीचं जे काही आहे तुम्हाला मी दाखवते आणि वर्षभर माझ्या हातात हे राहतं. भले आपण कोणत्याही निगेटिव्ह ऊर्जामध्ये गेलो तर आपल्यासोबत कधीच निगेटिव्ह येत नाही, सदा आपल्या मनात पॉझिटिव्ह राहतं. तर माझं हे दर 6 महिन्याला चेंज होतं. 6 महिने माझ्या हातात असतं. कणिक भिजताना, स्वयंपाक करताना मला कधीच असं वाटत नाही की हे कम्फर्टेबल नाही. तर हे पहा, माझं गेल्या वर्षीचं जे काही मागच्या 6 महिन्याचं गुरुचरित्र पारायणाचं माझ्या हातात आहे हे बांधलेलं आणि आता नवीन बांधणार आहे. हे तोडून मी दुसरं बांधणार आहे. वर्षभर म्हणलं तरी माझ्या हातात ते राहतं. तर इथं जे जयकार चाललेला, तर इथं चंडीयाग आपला संपन्न होतोय. चंडीयागाला बसणं खूप महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. तर खूप इच्छा होती चंडीयाग आणि स्वामी याग, परत आणखीन रुद्रयाग, हे सगळे याग माझे ऊस लावायचं झाल्यावरच होते. त्यामुळं मला खूप आनंद होत होता आणि तो आनंद माझा गगनात मावत नव्हता, कारण ऊसाची लागवड झाल्याच्या नंतर सगळे याग होणार, माझ्या मनाला थोडी शांती भेटली. तर ताईंनो, महाराजांच्या इच्छेपुढं खरंच कोणाचंच चालत नाही आणि आज ती माझी सगळी इच्छा पूर्ण झाली. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा जा की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले का नाही. तर इथं 6 दिवसाचा गॅप होता, हसी मजाक झाली नव्हती फ्रेंडसोबत. तर इथं पहा, मग काय चला म्हणलं भेट झाली तर रील्स एक आपली शेअर करू, ती थोड्याच वेळात तुम्हाला रील्स येईन. तर धन्यवाद.